Hello friends, welcome back to my channel. तर मी Kukuuu आहिरे स्वागत करते तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आमचा गणपती पुण्याचा दुसरा दिवस आहे. तर आता आम्ही सकाळी सकाळी फ्रेश झालेलो आहे, आंघोळी वगैरे काही केलेले नाही आहे आणि फ्रेश वगैरे झालेलो आहे. तसंच आता आम्हाला बीचवर जायचं आहे वगैरे, व्हिडिओ वगैरे काढायचे आहेत, तिथं रायडिंग्स वगैरे करायचे आहे. तर ब्लॉग बघत राहा आणि असाच सपोर्ट कायमचा मला राहू द्या. तर चला बघूया. मी तर फ्रेश झालेली आहे, हे बघा. आता खाली सर्व नाश्त्यासाठी गेलेले आहे, तर चला आपण पण जाऊया. आणि ही बघा लाजो, लाजोनी स्विमिंग कॉस्ट्यूम घातलेला आहे, जो की तिला अजिबात मॅच होत नाही आहे.
चलो.
आणि हे बघा, आता रूम क्लिनिंग वगैरे करायला द्यायचं आहे. तर चला बघूया, खाली जाऊ.
हे बघा, आता खाली आलेलो आहे, पण आम्ही दुसऱ्या हॉटेलमध्ये आलेलो आहे, जिथं नन्नू वगैरे आम्ही फक्त होतो, कारण की बाकीचे घरचे सर्व बसलेले होते आणि मला खूप लाज वाटत होती, कारण की मी खूप कपडे वेअर्ड घातले, शॉर्ट घातलेले होते म्हणून, जे की घरी अलाउड नाही आहे.
हे बघा, आता मी गॉगल वगैरे घेतलेला आहे आणि आता आम्ही चाललो आहे. हे बघा, सामान पण घेतलं आहे.
हे बघा, आता आम्ही निघालेलो आहे. घरचे सर्व गेलेले आहे, पण लाजूला जेवण चारायचं होतं म्हणून मी थोडं लेट झाला मला. आणि हे बघा, फायनली आम्ही बीचवर पोहोचलेलो आहे. खूप गर्दी आहे इथं आणि घरचे काही दिसत नाही आहेत. आम्ही कंटिन्युअसली घरच्यांना एक तास झाला आम्ही शोधत आहोत आणि त्याच्यानंतर आम्हाला हे भेटलेले आहेत.
अहो, घ्या ना.
हे बघा. हे बघा, आता थोडंसं व्हिडिओ वगैरे काढतोय, कारण की मोबाईल अलाउड नाही इथे. आणि हे बघा, लाजो, नन्नू पाण्यामध्ये लोळती आहे. तर आता आम्ही व्हिडिओ वगैरे काढतो आहे, कारण की मोबाईल द्यायचा आहे लॉकरमध्ये ठेवायला. तर बाकीचे रायडिंग्स वगैरे पण करायचे आहे आणि मोबाईल अलाउड नाही आहे तर, आणि ते दाखवू पण नाही शकत आम्ही. तर चला बघूया समोरचा ब्लॉग.
थांबा, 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 मला मध्ये येऊ दे.
अक्का, लाजो, हाय हाय कर.
हे बघा, आता या राईड्स करायच्या आहे, याच्यावर बसून जायचं आहे पाण्याच्या सेंटरला आणि मोबाईल देऊन देणार आहे. आणि लाजूच्या पप्पाच्या खूप जास्त अंगात आलेलं आहे डान्स करायचं. घरचे सर्व पॅराग्लायडिंग करायला गेलेले आहे आणि अक्का, मी आणि पोरच आहे, कारण की ते पोरं अलाउड नाही आहेत तिथे म्हणून. तर हे बघा, लाजो, नन्नू आणि लकी कंटिन्युअसली पाण्यात आणि चिखल खेळत होते. या लाजूच्या तर खूपच अंगात आलेली होती. आणि हे बघा, ननूच्या पण तुम्ही बघू शकता किती भरलेले आहेत हे. आणि हे बघा, विराज, सई, साई एवढ्या खडत्या पाण्यामध्ये खेळत होते. आणि हे बघा, त्याच्यात मी नाव वगैरे काढलं, थोडेसे व्हिडिओज वगैरे काढले. हे बघा, मी शूट केलेलं आहे थोडासा. मला ते रील्स बनवायची होती पण ते काही जमलं नाही, कारण की लाजूचे पप्पा नव्हते तिथे म्हणून. आता डायरेक्टली आम्ही रूमवर आलेलो आहे आणि आंघोळ वगैरे करून डायरेक्टली झोपलो होतो. आणि हे बघा, आता संध्याकाळी उठल्यावर लाजो आणि नन्नूची मस्ती.
Thank you मान.
Welcome.
Thank you दीदी.
Thank you बोल.
तर फ्रेंड्स, पाण्यात एन्जॉय वगैरे झालेला आहे आणि खूप जास्त जाम झालेलो होतो, त्याच्यामुळं आम्ही आल्याबरोबर झोपून गेलेलो आहे. आणि माझ्या पायावर पण खूप लागलेलं आहे, माझ्या पायावर बोट आली होती. हे बघा, मला खूप लागलं आहे, त्याच्यामुळं मला खूप कणकणसारखं वाटतंय.
कुठे लागलं? मम्मी.
आज खूप जास्त एन्जॉय केला, खूप राईड्स केले आम्ही, खूप पाण्यात खेळलो, कंटिन्युअसली पाण्यात होतो, खूप मजा आली.
आणि मोबाईल काही नेता नाही आला मला. थोडासा स्टार्टिंगला मी नेला आणि कारण की ती पाण्यामध्ये पडणार, त्याच्यामुळं मी काही मोबाईल नेला नव्हता. जास्त काही शूट वगैरे काढू नाही शकले मी. तर खूप मज्जा आली. आणि आता उद्या जायचं आहे गावाला, म्हणजे गणपतीपुळ्यावरून खोपोली जायचं आहे. तर हा ब्लॉग इथंच संपतो. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. तेव्हापर्यंत बाय, गुड नाईट.